नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर तुम्ही म्हणत असाल एवढे नटून थटून कुठे निघाले आहेत? तर आम्ही निघालो आहे लग्नासाठी आणि भर उन्हामध्ये 12चं लग्न होतं आणि आम्ही घरातून 10:30ला निघालो होतो. लग्न खूप लांब होतं, तुळजापूरच्या पुढे होतं, त्यामुळे आम्हाला घरातून लवकर निघावं लागलं. तरीही आम्ही अक्षदाच्या टायमिंगपर्यंत आम्ही पोहोचलो होतो. आणि इथे आमच्या चालल्या होत्या गप्पा गळ्यातल्यांवरून वगैरे की तू हे नाही घातलं, ते नाही घातलं. आणि परी हृदयचं बघा, गाडीमध्ये बसल्यावर मला बसायचं आणि तुला बसायचं ह्याच्या खिडकीच्या साईडला, त्यावरून चालूच असतं मुलांचं, सगळ्याच मुलांचं असंच असतं. आणि आम्ही आता जवळजवळ पोहोचतच होतो म्हणजे. आणि एंट्री वगैरे खरंच खूप छान झाली एंट्री वगैरे. आणि दोन्ही भाऊ आणि बहिणीचं एकत्रच होतं. इथे आता ही दुसऱ्या नवरदेव आणि नवरीची एंट्री आहे. बहिणीच्या अगोदर जे आहे ते लग्न, त्या अगोदर अक्षदा वगैरे टाकून घेतले होते आणि मग चालू झालं होतं. तर इथे आमचं आता बसून चाललं आहे बघा. ही परी आणि तिची मैत्रीण बसल्यात गप्पा गप्पा वगैरे. आणि मुलांचं वेगळंच काहीतरी चाललं असतं. आणि हृदयचं त्याच्या आजीसोबत काय चाललं होतं काय माहिती, अक्षदा घेणं वगैरे. आणि दोघांचं खरंच खूपच चाललं होतं तिथं, काय ना काय काय ना काय तो हे करत होता आणि मस्ती चालली होती त्याची. तर लग्न खरंच खूप छान झालं, मस्त छान वाटलं लग्नातही. इथे आता लग्न वगैरे लागलं होतं आणि आमचं इथे चाललं होतं फोटोशूट आणि व्हिडिओचं हे दोन्ही एकत्र चालू होतं. मग यांना सगळ्यांना वाटत होतं की मी व्हिडिओ वगैरे करते आणि माऊने ओळखलं की मी व्हिडिओ बनवते. तर तिथून आल्यानंतर हा दुसऱ्या दिवशीचा व्लॉग आहे. हा 2 दिवसांचा एकत्र असा व्लॉग येणार आहे दुसऱ्या दिवशी. आणि आता कसं झालं की ब्लाऊजचं खूपच असं लोड आला आहे. आता लग्न सराई आहे त्यामुळे आता लोड तर असणारच. आणि बघा असं प्रत्येक जे शिलाईकाम करतात त्यांच्या घरात असाच पसारा असतो का? आणि राहतो, पण मी आवरते असं, म्हणजे असंच नाही ठेवत, पटापट आवरून ठेवते. थोडंसं मशीनवर वगैरे राहतंच, पण इथे माझं काम चालू होतं. आणि पिकोच्या मशीनला काही मोटर वगैरे नाही आहे, कारण मी गावाकडे होते त्यामुळे एवढं काही बसवत नव्हते. गावाकडं बायका एवढं पिको फॉल वगैरे बसवून घेत नाहीत, पण इथे जे सिटीच्या ठिकाणी आहेत ना तिथं कंपल्सरी त्यांना माहिती असतं की साड्या वगैरे खराब होतात आपल्या. आणि मी इथं व्हिडिओ करताना हृदयाची कशी मस्ती चालली आहे आणि माझं काम चालू आहे सोबतच. आणि खरंच खूपच 14-15 साड्या होत्या, त्यांना फॉल वगैरे. आणि इथं दुपारी मी सकाळी त्यांच्या दोघांसाठी चिप्स वगैरे तळून ठेवले होते, त्यांना आवडतात म्हणून. तर इथं चाललं होतं, हृदय अजिबात देत नाही, खूपच आगाव येतो, तिला अजिबात देत नाही. पण तिचं असं आहे की घेते आणि आपलं आपलं खात बसते, ती जास्त वादच घालत बसत नाही, कारण तिचा परीचा स्वभावच असा म्हणजे खूपच शांत आहे. आणि हा खूप कडकडी आहे, कसा आगाऊपणा करतो आहे. आणि अजिबात तो घेऊ देत नाही. आणि नंतरून ह्यांचे असे खेळ चालू असतात. हे दोघं असे खेळतात ना, त्यामुळं मग माझं बरं आहे की प्रत्येक काम माझं उरकतं. दोघांचं बघा, ते मी जे कट केलेलं होतं ना साड्यांमधलं, त्या चिंध्या घेऊन ह्यांचं हे असं बांधून वगैरे असंच खेळ चालू असतात. खरंच खूप छान असतं ना मुलांचं, काही टेन्शन नाही, काय नाही, कशाचं उठायचं नाही, बसायचं नाही, कोण काय बोललं नाही बोललं, मस्त चालू असतं त्यांचं. तीच आयुष्य खरंच खूप भारी असतं. आणि यांचं असं चालू असतं. माझी मुलं खरंच दोन्हीही खूप असे शांत आहेत, त्यामुळंच मला ह्या सगळ्या कामांना वेळ मिळतो. या दोघांचं हे असं चालूच असतं दिवसभर. इथं मी तुम्हाला दाखवते साड्या वगैरे अशा फॉल लावायला एवढ्या साड्या आल्यात, पार्टीवेअर आणि काठपदर वगैरे अशा दोन्ही पण आहेत. आणि खरंच मला आता आहे ना वैताग आला होता. म्हणजे असं वाटतं एक एकदा की मी का शिकले, खरंच मी शिकायला नव्हतं पाहिजे. आणि परत असं वाटतं की काय करणार दिवसभर असं बसून राहण्यापेक्षा काहीतरी आहे. मग हे 6 साड्यांना मी फॉल असे खालून पिको करून घेतलं होतं आणि मग हात शिलाई करायला मी घेऊन बसले होते. म्हणजे कसं पटापट एक सोबतच असं चालू करायला येतं आणि पटकन उरकतं हे काम म्हणून. मग हे सगळं करून घेतलं, हात शिलाई वगैरे करून घेतली मी. कारण ही सगळी कामं झाल्यानंतर घरातलीही कामं भरपूर असतात. आणि मशीनवर बघा तुम्हाला खरंच म्हणजे एवढा पसारा होतो ना. आणि मी आहे ना असं ठरवलं की पटकन पिकोच्या वगैरे फॉलच्या ज्या साड्या आहेत ना त्या सगळ्या कंप्लीट करून ठेवायच्या. आणि इथं हे ब्लाऊज वगैरे पसारा बघा शिवल्यानंतर, शिवून वगैरे झाल्यानंतर परीनं इथे हे ब्लाऊज पीस काढलेले आणि मग ह्या ज्या फॉल लावलेल्या होत्या साड्या त्या सगळ्या मी घडी वगैरे करून ठेवून टाकल्या आणि पसारा आवरायला घेतला घरातला. कितीही आवरला ना तरी तेच हाल आहे. आणि आज 6 साड्यांना मी 6-7 साड्यांना फॉल वगैरे लावून घेतले होते पूर्ण. म्हणलं पटकन साड्यांचा पसारा त्यांना आपण जो करून ठेवलं आणि त्यांना दिलं ना की टेन्शन जातं. मग हे सगळे ब्लाऊज वगैरे जे आहेत ते मी सगळे घडी करून एका पिशवीमध्ये भरून ठेवले. छान आहेत पीस हे सगळे नवरीचेच ब्लाऊज आहेत ते 14-15 असे ब्लाऊज आहेत सगळे. आणि चालूच आहे. हा पण ब्लाऊज किती मस्त आहे, पूर्ण साडी एकदम सिम्पल आणि पार्टीवेअर आहे, पण ब्लाऊज खूप असा वर्क केलेला आहे, छान वाटलं. मग सगळे पटापटा मी आता इथं उरकून घेते माझं काम.
झाडून वगैरे मारून हॉलमधला पसारा आवरल्यानंतर मी जी दिवसभराची माझी भांडी वगैरे पडलेली होती ना, ती घासायला घेतली. आणि मुलं आहे ना, चहा वगैरे झाला होता इथं माझा, चहा वगैरे पिला, फ्रेश झाली थोडंसं आणि मग भांडी वगैरे घासायला घेतली. तर कसा वाटला हा आजचा माझा व्हिडिओ? आणि आता काही दिवस अशी धावपळही होणारच आहे. तर माझा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि कमेंट नक्की करत जावा. तर चला, बाय.